काही गोष्टी इतक्या थोर असतात की त्या फक्त इतिहासाच्या पानांपुरत्या मर्यादित राहत नाहीत. त्या काळाच्या सीमा ओलांडून आजच्या काळातही आपल्या मनाला भिडतात, विचारांना चालना देतात. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास, पराक्रमी योद्धा आणि स्वराज्याचा पाया घालणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं की डोळ्यांसमोर उभं राहतं ते शौर्य, धैर्य आणि माणुसकीचं अनोखं मिश्रण. पण शिवराय हे फक्त युद्धभूमीवरच नव्हते, तर ते होते एक दूरदृष्टी असलेले राजे, ज्यांनी जाती धर्माच्या भिंती ओलांडून माणसाला माणूस म्हणून पाहिलं. आणि हाच विचार, हाच वारसा पुन्हा एकदा रंगभूमीवर अवतरतोय एका अनोख्या नाटकाच्या रूपात, शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. एक असं नाटक ज्यात शिवरायांचा पराक्रम तर आहेच, पण त्याही पेक्षा त्यांचे विचार, त्यांची सहिष्णुता आणि प्रजाहितदक्ष धोरणं यांना केंद्रस्थानी ठेवलं गेलंय. हे नाटक फक्त शिवरायांची गाथा नाही सांगत, तर त्यांच्या त्या मूल्यांना आजच्या काळात आणून आपल्याला विचार करायला भाग पाडतं. आपण खरंच त्या विचारांना जपतोय का? आपल्या समाजात आजही जाती धर्माच्या भिंती उभ्या आहेत, पण शिवरायांचं स्वप्न होतं एका अशा स्वराज्याचं जिथे प्रत्येक माणूस हा फक्त माणूस आहे. आणि हेच माणुसकीचं तत्वज्ञान या नाटकातून पुन्हा एकदा जिवंत होत आहे. शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला हे नाटक शिवरायांना एक दैवी अवतार म्हणून नाही, तर एक अनन्यसाधारण व्यक्तिमत्व म्हणून सादर करतं. शिवरायांचं अर्थशास्त्र, त्यांचं प्रजाहितदक्ष धोरण, धर्मनिरपेक्षता आणि विशेष म्हणजे स्त्रियांकडे पाहण्याचा त्यांचा आदरयुक्त दृष्टिकोन, हे सगळं या नाटकातून अतिशय सुंदर पद्धतीने मांडलं गेलंय. हे नाटक सांगतं की शिवरायांचे विचार आजच्या लोकशाहीसाठीही तितकेच पूरक आहेत. जातीच्या धर्माच्या सीमा ओलांडून माणसाला माणूस म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन आजच्या काळातही किती महत्वाचा आहे हे या नाटकातून अधोरेखित होतं. या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं गीत संगीत. प्रख्यात लोककवी संभाजी भगत यांनी रचलेली गीतं आणि संगीत या नाटकाला एक वेगळीच उंची देतात. ही गीतं फक्त कानांना गोड वाटत नाही, तर ती मनाला भिडतात, विचारांना चालना देतात. दिग्दर्शनाची जबाबदारी कैलास वाघमारे आणि संभाजी तांगडे यांनी सांभाळली आहे, तर निर्मिती राहुल भंडारे यांची आहे. या सगळ्या कलाकारांनी मिळून एक असा अनुभव निर्माण केलाय जो प्रेक्षकांच्या मनात कायमचा ठसतो. हे नाटक फक्त मनोरंजन नाही, तर एक विचार प्रवर्तक अनुभव आहे. याला सिंगापूर येथे क्रिटिक्स पुरस्कार, उत्कृष्ट लेखन, दिग्दर्शन आणि अभिनयासाठी देश विदेशात अनेक पुरस्कार मिळाले आहेत. यावरूनच याची गुणवत्ता आणि प्रभाव लक्षात येतो. येत्या सप्टेंबर 2025 पासून या नाटकाचे प्रयोग सुरू होणार आहेत. अद्वैत थिएटर प्रस्तुत हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर अवतरतंय आणि यावेळीही तो प्रेक्षकांना शिवरायांच्या विचारांचा तोच अजोड वारसा पुन्हा एकदा अनुभवायला देणार आहे. आजच्या काळात जिथे समाजात अनेक भेदभाव अजूनही कायम आहेत, तिथे शिवरायांचे विचार आपल्याला दिशा दाखवतात. हे नाटक आपल्याला प्रश्न विचारायला लावतं, आपण खरंच शिवरायांच्या त्या मूल्यांना जपतोय का? त्यांचं स्वराज्याचं स्वप्न जिथे प्रत्येक माणूस समान आहे, ते आपण खरोखरच जगतोय का?
हे नाटक फक्त शिवरायांची गाथा नाही सांगत, तर त्यांच्या विचारांना आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करतं. तुम्ही हे नाटक पाहिलंय का? पाहिलं असेल तर तुम्हाला कसं वाटलं किंवा ते पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.